निडगुंडी खालीमुंडी पाताळधोंडी आपण आलेलो आहे गुगल मारी.
आणि इकडे लोक गाडीजवळ जमा होत आहेत.
गुड आफ्टरनून मित्रांनो, मी आहे मनीष बानन. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे Rox tourism. तर मित्रांनो बघा, आपला आहे आता हा तिसरा एपिसोड आणि आपण आता थेट Hampi ला चाललो आहे. पहिले दोन एपिसोड अंबरनाथपासून विजयपुरापर्यंत मी कंप्लीट केले, नसतील बघितले तर या व्हिडिओच्या एंड स्क्रीनला टाकून देईल, जाऊन नक्की चेक करा. आणि कर्नाटकमध्ये मित्रांनो पेट्रोल होता 102.37 पैसे असा समथिंग, तर चांगला आहे मुंबईपेक्षा तर, म्हणजे महाराष्ट्रापेक्षा तर नक्कीच स्वस्त आहे, कारण महाराष्ट्रामध्ये 105 106 रुपये पेट्रोल आहे आणि तेच जिओच्या पेट्रोल पंपवर गेलं तर आपल्याला 103च्या रेटने समथिंग पेट्रोल भेटतो. टाईम बघा 2 वाजून 50 मिनटं आणि आहे मी सध्या विजयपूरमध्ये आणि Hampi ला जायचं आहे बाबा आपल्याला. इकडून 220 किलोमीटर आहे Hampi, अजिबात जवळ नाही आहे, बघा किती लांब आहे. आणि कर्नाटकी तुम्ही बघत असाल लँग्वेज, कालबुर्गी रोड, विजयपुरा इकडून 4 किलोमीटर मागे जायचं आहे. बेंगलुरू इथून 527 किलोमीटर, म्हणजे बेंगलुरू पण बघा किती लांब आहे, इकडून पण 500 किलोमीटर आहे. म्हणजे विचार करा, बेंगलुरू म्हणजे आपल्या मुंबईपासून जवळपास बेंगलुरू 1000 किलोमीटरचा टोटल डिस्टन्स आहे. तर हे एका दिवसात करणं म्हणजे इम्पॉसिबल आहे. करू पण शकतो पण त्याच्यासाठी झोप वगैरे हे सगळं विसरावं लागेल, तेव्हा आपण एका दिवसामध्ये 1000 किलोमीटर आरामात कंप्लीट करू. बट झोप तर माहिती आहे प्रत्येकाला इम्पॉर्टंट असते आणि एक डुलकी एक अपघात ही गोष्ट प्रत्येकाने लक्षात ठेवली पाहिजे. जास्त स्ट्रेच स्वतःला करायचं नाही, जेवढी तुम्हाला बॉडी साथ देते ना त्याच्यापेक्षा थोडंसं एक्स्ट्रा स्ट्रेच केलं तर चालेल, पण बॉडीने पूर्ण साथ सोडून दिली आहे आणि तरी पण आपण 100 किलोमीटर 200 किलोमीटर एक्स्ट्रा स्ट्रेच करायला बघतोय तर बॉडी तुम्हाला साथ देणार नाही, काहीतरी बरं वाईट होण्याची जास्त शक्यता असते. अशा वेळेला आपण आपल्या बॉडीचे सिग्नल्स कधी पण ऐकायचे, आपल्याला महसूस करायचे आहेत ते सिग्नल. मध्येच हिंदी बोललो <laughs> कारण असं मध्ये मध्ये मनात येते ना की हिंदीमध्ये इथनं मोटोव्लॉगिंग चालू करू की काय, कारण न्यू लोक जी येतील चॅनलवरती त्यांना मराठी कळत नाही, तर हा एक मोठा इश्यू आहे. तर बघा मित्रांनो, थोडंसं समजून घ्या. मोठा प्रॉब्लेम हा आहे की आपला जो दुसरा मोबाईल आहे ज्याच्यावर मी मॅप लावतो त्याचा झाला इश्यू थोडा, कारण बॅटरी लो झाली आणि पॉवर बँकने दगा दिला आहे, पॉवर बँक चार्जच होत नाही आहे, चार्जच करत नाही आहे मोबाईलला, त्याच्यामुळे त्याची बॅटरी फक्त 20% आहे आणि ही 20% जाईपर्यंत संपेल, म्हणून मी जरा त्याला बंद करूनच ठेवून दिलं आहे. जेव्हा गरज लागेल तेव्हा डायरेक्ट त्याला ओपन करून जेवढा असेल तेवढा वापरू. आणि मित्रांनो, मी Hampi मध्ये एक छोटीशी रूम बघितली आहे, आपल्याला बंक बेड्स असतात ना त्या टाईपमध्ये, डॉर्मिटरी टाईपमध्ये आपल्याला एक रूम भेटली आहे. त्याचे चार्जेस वगैरे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला रूमवर गेल्यावर सांगतो. Welcome to Bijapur.
हा तुम्ही बघत असाल बोर्ड बिजापूरचा. या हायवेचं नाव आहे NH 50, national highway 50. आणि आपल्या मुंबई गोवापेक्षा 3 ते 4 पटीने चांगला आहे हा. रस्त्यावरती खराब पॅचेस वगैरे अजिबात नाही आहेत. कर्नाटकाच्या बॉर्डरपेक्षा कितीतरी पटीने चांगला निसर्ग या जागी आता बघायला मिळतोय. आणि तिकडे बघा सूर्यकिरण ढगातून कशी अशी फोकस पडतायत. मस्तच वातावरण झालं यार. सहज राईड करत असताना मला लेफ्ट साईडला दिसलाय तो सुंदर पवनचक्क्यांचा व्ह्यू. विंडमिल्स बघू शकता, काय सुंदर आहेत. मागे एका एपिसोडमध्ये मी बोललेलो कुठल्या तरी सिरीजमध्ये, आठवत नाही, कर्नाटकला गेलेलो त्याच वाटतं. खालून लाल आणि वरून पांढरी अशा कलरची बस आपल्याला बघायला भेटते कर्नाटकची. हे मित्रांनो येऊन पोचलोय आपण निडगुंडीला. निडगुंडी खालीमुंडी पाताळधोंडी. <laughs>
कहां से आते हैं ये?
येऊन पोचलोय अलमट्टीला. निडगुंडी आणि अलमट्टी जवळजवळ आहेत एकदम. आणि हे स्पीड ब्रेकर्स ना खूप जास्त आहेत कर्नाटकामध्ये. महाराष्ट्रामध्ये हे तुम्हाला दिसणार नाहीत, कर्नाटकामध्ये खरंच खूप जास्त आहेत. आणि इकडे बघा RTOवाला बसलाय असं वाटलं मला, <laughs> पण त्यांनी RTOची गाडी आणि दोन असे पोलीस दाखवलेत स्पीड कंट्रोल करण्यासाठी. कुठलंही शहर वगैरे आलं ना इकडचं तर त्यांचे प्रवेशद्वार खरंच खूप मस्त बनवलेत कर्नाटकमध्ये. तर यलगूरचा प्रवेशद्वार पण बघा किती मस्त दिसतंय. ही कुठली तरी नदी आली आहे निडगुंडी, आणि मगाशी जे गावाचं नाव घेतलं ना त्याच्या पुढे आलोय. कुठली नदी आहे I don't know, पण खूप मस्त दिसते. अपडेट द्यायची होती, कर्नाटकमध्ये जे पण टोल्स येतात ना, टोल नाके, तर आपल्याला लेफ्ट साईडने गाडी काढावी लागते. आता आपल्या महाराष्ट्रामध्ये कसं आहे, एक छोटीशी लेन त्या साईडनं ठेवतात आणि तिकडून आपल्याला जायला लावतात बाईक किंवा रिक्षा एका साईडने. पण इकडे एवढी मोठी जागा करून ठेवली आहे बाईक, ऑटो किंवा ह्यांसारख्या ट्रॅक्टरला वगैरे जाण्यासाठी. मग त्यासाठी इकडे टोलमध्ये तुम्हाला लागायची गरज नाही, एकदम कोपऱ्यातून लेफ्ट साईडने बाहेर निघून जायचं. आणि जर चुकून तुम्ही कार ट्रकच्या लेनमध्ये आलात ना तर तुम्हाला मागे जावं लागेल. कारण मी पहिल्या टोलला तसा फसलो, कारण आयडिया नव्हती कसं जायचं आणि त्यावेळेला मोटोलॉगिंग पण बंद होती. तर मी डायरेक्ट आलो आणि सरळ कार लेनच्या इकडनं जागा शोधत होतो, अरे लेफ्ट कुठून आहे कोपऱ्यातनं जायला. तर तेव्हा टोल नाक्यावरचा जो एम्प्लॉई होता तो मला बोलला की फिरून जा म्हणून. तर ते मला कळालं त्यांच्या एक्सप्रेशनवरून, हातवाऱ्यांवरून. मग मी पुन्हा तिकडनं युटर्न टाकला आणि मागून गेलो. जसं की आता लेफ्ट साईडनं आलो त्याचप्रमाणे तिकडून आलो. महाराष्ट्रामध्ये पंढरपूर साईड जे आहे त्याच्या पण आधीपासून जे चालू होतं ना ते सरळ कर्नाटकामध्ये तुम्हाला ऊसाची शेती जास्त बघायला भेटेल. पण आलेलो आहे गुगल मारी, गुगल आणि मारी बिस्किट. जाऊन येऊया का इकडे जरा, आपल्याला जायचं आहे तर सरळ, बट मला ना त्या पवनचक्क्या अजून जरा जवळनं बघायचं वाटत होते. सुंदर नजारा, एवढ्या जवळून पवनचक्क्या मी पहिल्यांदा बघितल्या. आत्तापर्यंत बरंच राईड केला, अनुस्कुरा घाटातून पण पवनचक्क्या दिसतात, पण एवढ्या जवळून फर्स्ट टाईम बघितल्या.
आणि इकडे जरा चहा पिण्यासाठी थांबलो, चहा बिस्किट. आणि इकडे लोक गाडीजवळ जमा होत आहेत. कुठली गाडी आहे, ॲव्हरेज किती देते, गिअर आहे, विदाऊट गिअर आहे. हॉटेलचं नाव बघा तुम्हाला कळालं तर, पण मला कळाले हे बघून, शिमला ढाबा. हालत बघू शकता, एकदम खतरनाक, फुल चंपी करून आलोय. हेल्मेटमुळे ही अवस्था आहे. आणि आता इथून हॉस्पेट जास्तीत जास्त 15 ते 20 किलोमीटर, याच्यापेक्षा जास्त नाही आहे हॉस्पेट. पण तिकडून आपल्याला समथिंग 20 ते 25 किलोमीटर पुढे जायचं आहे हम्पीजवळ. म्हणजे आपलं टोटल डिस्टन्स आपण बोलू शकतो 40 ते 45 किलोमीटर अजून आपला बाकी आहे. थोडं थकायला झालं. दुपारी तर चालवायची पण इच्छा होत नव्हती, पण असं बोलतात ना की थोडं ढकलत ढकलत स्वतःला थोडं पुश करावं लागतं एखादी गोष्ट मिळवण्यासाठी, तसं काहीतरी करावं लागलं. तर बघा मित्रांनो, एवढी मेहनत करतोय तर आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि हे किलोमीटर बघा मित्रांनो किती झाले, 658.1 किलोमीटर, 6 वाजून 5 मिनटं टाईम.
काळोख बघा किती झाला आहे. संध्याकाळचा टाईम 6 वाजून 26 मिनटं. आणि एवढं पुढे का वाटतंय? आता पुन्हा मी अँगल सेट केला. इथे प्रॉब्लेम झाला तो कॅमेरा मोडचा, तरी बरं मला दिसलं ते म्हणून मी चेक तरी केलं, नाहीतर 1x वरतीच सेट झालेला, 0.5 झालाच नव्हता. हा बघा, येल्लोवाला एवढा ब्राईट आहे ना की एकदम क्लीन सगळ्या गोष्टी दिसून जातात आपल्याला. मस्त आहे यार. HJJचे मिनी फॉग लाईट्स आहेत ना, मानलं पाहिजे बाई. ही बाजूला कुठली नदी आहे, थांबा मी सांगतो तुम्हाला कुठली नदी आहे ही, कारण मी पण पहिल्यांदा आलो आहे ना, त्यामुळे आयडिया नाही आहे. तुंगभद्रा आहे वाटते ही. अरे वा, ही तुंगभद्रा नदी आहे मित्रांनो. आत्तापर्यंत बऱ्याच छोट्या मोठ्या अचिव्हमेंट्स केल्या, गोवा राईडला केली, मध्य प्रदेश राईडला केली, पण ही जी अचिव्हमेंट आहे ही माझ्या आत्तापर्यंतच्या सर्व राईडमधली टॉप अचिव्हमेंट आहे. कारण तुम्हाला आता एक्झॅक्ट सांगतो बघा, 6:30 वाजता मी इथे आलो आहे आणि माझे किलोमीटर झाले टोटल 673 किलोमीटर. 6:30 वाजता घरातून निघालेलो 4 वाजता, 2.5 तास माझा टाईमपास झाला आहे. म्हणजे तेच लंच, त्याच्यानंतर फ्युएल ब्रेक, पाणी ब्रेक, त्यानंतर नाश्ता, 2 टाईम नाश्ता, मग असं करून मी 2.5 तास घालवले त्यातून. तर 2.5 तास जर घालवले, 4 ते 4 12, 12 तास होतात, 5 6 7.5, बरोबर 12 तास. 12 तासामध्ये आपण समथिंग 672 किलोमीटरचं अंतर क्रॉस केले आणि ही माझी आत्तापर्यंतची सर्वात मोठी अचिव्हमेंट आहे मित्रांनो.
रॉकी अशीच कायम साथ देत राहा. अशाच मोठ्या मोठ्या राईड आपण करत जाऊ, मस्त सक्सेसफुल बनवू. आणि तशी आपली सबस्क्रायबर मंडळी आहेतच आपल्याला सपोर्ट करायला, त्यामुळे नो फिकीर, no tension, only ride attention. हे काहीतरी नवीन बनवलं मी. इथे हॉस्पिटल रेल्वे स्टेशन आहे का? तसंच काहीतरी दिसलं रेल्वे स्टेशन सर, तेच असावं. हा बघा मूत्र विसर्जन चालू आहे याचं. आपण चाललो आहे आता हम्पीजवळ, आपल्या हॉटेलजवळ. तर चेक इन वगैरे करूयात, तुम्हाला रूम वगैरे दाखवतो आणि आजचा आपला व्लॉग येथेच एंड करतो.
फायनली मित्रांनो पोचलेलो आहे आपल्या रूमवरती. आपली जी रूम आहे ती डॉर्मेटरी रूम आहे आणि हम्पीला समथिंग आपण ह्या रूमवरती 7 वाजताच येऊन पोचलो. आत्ता 7:30 झाले, अर्ध्या तासात जरा फ्रेश वगैरे झालो आणि आत्ता जरा बाहेर जरा फिरून वगैरे येईन. तर तुम्हाला एकदा रूम टूर करवतो. हा आहे समोर आरसा, इकडे मागेच आहे टॉयलेट बाथरूम. टॉयलेट बाथरूममध्ये बघा कॉमन आहे टॉयलेट बाथरूम आणि बेसिन वगैरे आहे. त्यानंतर इकडे तुम्ही बघाल तर चार्जिंग सॉकेट फक्त 2च दिलेत, तर फक्त मला हे आवडलं नाही, कमीत कमी प्रत्येक बेडच्या इथे चार्जिंग सॉकेट एक एक तरी दिले पाहिजे होते. आणि इकडे बघा 1 2 3 4 1 2 3 4 1 2, म्हणजे असे टोटल 10 बेड्स इकडे अवेलेबल आहेत आणि चांगली आहे तशी डॉर्मेटरी रूम. फॅन बघा मित्रांनो फक्त एकच दिला आहे, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये इथे चुकून पण येऊ नका, हिवाळ्यामध्ये पावसाळ्यामध्ये चालून जाईल. आजचा दिवस फक्त आपल्याला कसं तरी काढायचा आहे आणि उद्या आपण Hampi फिरणार आहे संपूर्ण आणि Hampi फिरल्यानंतर पुन्हा गोकर्णाला जाणार आहे. त्यामुळे <clears throat> राईडला खरंच खूप मजा येणार आहे. नवनवीन एपिसोड्स तुमच्यासमोर घेऊन येतोय. तर आजची ही राईड तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. आणि सॉरी तुम्हाला या रूमचे रेट सांगायला विसरलो, 560 रुपये GST वगैरे सकट पकडून 560 रुपये पर पर्सन. तर चांगला आहे रूम रेट वगैरे. तर मित्रांनो आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल ही संपूर्ण Hampi bike ride, तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि भेटूया आता हम्पीच्या नव्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि जबरदस्त राईड करा.